ये 100 का और ये 120 का.
ये 120।
हो, 220 रुपयाला तुम्हाला असे हे साचे मिळत आहेत, छोट्यापासून मोठ्यापर्यंत. कुकी कटर आहेत. नमस्कार मित्रांनो, मी आपली वडापाव गर्ल आज आली आहे क्रॉफर्ड मार्केटला AM bakers हाऊसमध्ये. तिथे आपल्याला मिळणार आहेत वेगवेगळ्या प्रकारचे केकचे मोल्ड आणि बेकरीचे प्रॉडक्ट्स. म्हणजे कोणाला जर बेकरी चालू करायची असेल तर त्याला जे काही केक बनवण्याचं सामान असेल ते तुम्हाला इथे मिळणार आहे. तर ते काय काय आहे आपण इथे बघूया. तर चला. सर, आपके पास क्या क्या है, आप दिखा सकते हो?
बेकिंग का सारे लोफ टीन मिल जाएगा। ये स्लाइस केक वगैरह बनता है इसमें। इसमें आपको साइजेस, हाँ, इसमें साइजेस आपको मिल जाएंगे, दो साइजेस।
ओके, स्लाइस केक बनता है इसमें. दो साइजेस है.
हाँ, और इसमें मफिन ट्रे, ये कप केक वगैरह बनाते हैं ना, ये 6 वाले, इसमें 12 वाले, ये ब्राउनी का आपको मिल जाएगा।
ब्राउनी कप, इसका क्या प्राइस है भाई?
ब्राउनी का ये आपको 100 का आ जाएगा, ये 120 का आ जाएगा।
ये 100 का और ये 120 का.
ये 120 का आएगा, ये 100 रुपये का आएगा ये।
ये 100 का. अगर 100 रुपयाला आहे. हा मफिन का ट्रे, हा 6 मफिन का ट्रे आहे.
हाँ, 6 वाले। ऐसे टाइप में आपको ये सिलिकॉन का मिल जाएंगे, ये 80 रुपये का 6 पीस आपको आएंगे।
80 रुपयाचे. हे काही हे 80 रुपयाचे आहेत 6 पीस तुम्हाला सिलिकॉन मध्ये इथे मिळणार. कोणाकडे ओव्हन वगैरे असेल तर हे यूज करायला तुम्हाला खूप छान आहे. धुवून तुम्ही रिटर्न वापरू शकता.
ये मिनी के लिए मफिन ट्रे आ जाएगा आपको।
मिनी केक के लिए, मिनी केक साठी मफिन ट्रे आहे.
हाँ,
ये इसका क्या प्राइस है?
ये 150 का आएगा, 12 वाला है ये।
ओके, 150 का 12.
और ये डोनट के लिए आ जाएगा, बेकिंग के लिए, डोनट बेकिंग के लिए ये 150 का आएगा।
क्या प्राइस है इसका? हे 150 ला आहे डोनटचा आणि हे छोटे मफिन केक साठी आहे.
तो ये टीन में आपको चाहिए तो ये टीन में भी आ जाएंगे।
बडा साईज में बनता है वो केक. वैसे स्क्वेअर मध्ये बनवायचा असेल मोठा केक,
हाँ, बड़ा साइज इसमें स्क्वायर, हार्ट और राउंड आपको सब लेना जाएगा।
वाव, बघा हार्ट मध्ये पण आहे ह्यांच्याकडे. इसका काय प्राइस है भाई?
ये 120 का आएगा।
120. 120 ला एवढी छान तुम्हाला क्वालिटी मिळते बघा.
तो ओवन में आप लोग
ओके, ब्रेड पाव वगैरे बनवायचा असेल, जर तुम्हाला केक पण बनवायचा असेल गोल आकारामध्ये तर तुम्ही बनवू शकतात. हार्ट शेप मध्ये पण बनवू शकतात आणि स्क्वेअर मध्ये पण. ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या साईज मिळतील. ही पिझ्झा बेक करण्यासाठी आहे. 6, 8, 12 जी साईज हवी असेल तुम्हाला इथे मिळून जाईल. इसका प्राइस क्या है भाई?
ये 120, 130, 150 ऐसे सब size है।
Depend on size, depend on size ह्याची प्राइस आहे. इसका प्राइस क्या है भाई?
इसका प्राइस आपको ये 120, 150, 180, तीन साइज इसमें आपको आ जाएंगे।
ओके, ये पिझ्झा के लिए है ना?
सेट लोगे तो सेट आपको सस्ता पड़ेगा। सेट लोगे
हा पिझ्झा पॅन आहे. ह्याची प्राइस 120, 180 आणि 150 आहे. पण ह्याची क्वालिटी तुम्ही बघाल ना तर बेस्ट आहे. ह्याचीच काय जे केकचे कंटेनर्स आहेत ना त्याची क्वालिटी पण बेस्ट आहे. आणि खरं सांगते 120 म्हणजे खूप कमी प्राइस आहे आणि त्याच्यामध्ये एवढी बेस्ट क्वालिटी मिळते तर मी तर लगेचच घेईन.
डस्ट मिल जाएंगे आपको 30 रुपीज़ का आपको।
बॅग है पेपर ओके,
और ये स्प्रे कलर आते हैं ये।
केक को डेकोर करने के लिए.
हाँ, ये फ्लावर्स वगैरह बनाते हैं ना क्रीम का, उसके ऊपर ये फ्लावर मारने के लिए 80 रुपीज़ का आपको आ जाएंगे। ये पाउडर कलर आता है चॉकलेट के लिए स्पेशली, ये चॉकलेट के लिए कलर आते हैं ये सब।
ओके,
ये आपको 70 रुपीज़ का पड़ेगा ये कलर।
70 रुपीज का
हाँ, पाउडर ये चॉकलेट के लिए स्पेशली ये कलर आते हैं ये।
ये है.
इसमें सारे कलर आपको मिल जाएंगे, वाइट मिलेंगे, ब्लैक मिलेगा आपको,
आता सध्या तुम्ही बघितलात स्ट्रीट साईडला खूप केकचे स्टॉल झालेत, म्हणजे केक विकतात, लेडीज असू दे नाही तर जेंट्स असू दे. तर तुम्हाला हे बेस्ट आहे. 100 रुपयाचे 10 पीस आहेत हे. तुम्ही ह्याच्यामध्येच केक बनवून म्हणजेच केक बेक करून विकू शकता. तुम्हाला जास्त भांड्यांची पण गरज लागणार नाही. हे पीस पण किती छान आहे तुम्ही बघू शकता आणि मजबूत पण आहे आणि दिसायला पण छान वाटतंय.
को ये होम बेकर के लिए ये लेके जाते हैं। ये सिल्वर बॉन्ड फाइबर का रहता है। फिर बेकरी के लिए आपको आ जाएगा हैवी क्वालिटी का, मेटल का आएगा पूरा। ये बेकरी में यूज होता है स्पेशली। ये 950 का आपको आएगा। स्पेसर आ जाएंगे, ये डबल टेयर का केक बनाते हैं ना, उसके बीच में ये स्पेसर डालते।
ओके,
इसमें हेक्सागोन मिल जाएंगे, ये सर्कल मिल जाएगा, इसमें हार्ट शेप मिलेंगे आपको, और ये हैप्पी एनिवर्सरी का भी मिल जाएंगे इसमें डेकोरेशन करके।
ये डेकोरेशन के लिए ज्यादा से ज्यादा यूज करते हैं ना.
हाँ, ये डबल टेयर का केक बनाते हैं, उसमें बीच में ये डालते हैं स्पेसर।
तुम्ही जर केक बनवत असाल मोठ्या क्वांटिटीमध्ये आणि त्याला डेकोर करायचं असेल तर तुम्हाला हे बेस्ट आहे. तुम्ही बघू शकता हे तुम्ही ठेवून हां
इसमें फ्लावर्स वगैरह आपको लाइटिंग वगैरह बीच में डाल सकते हो।
फ्लावर वगैरे ऍड करू शकता, लाइटिंग वगैरे याच्यामध्ये लावू शकतात, म्हणजे तुमच्या केकला आणि चांगलं डेकोरेशन येईल आणि तो खूप छान पण वाटेल.
तो हार्ट, स्क्वायर, राउंड, रेक्टेंगल, ये कांगरी बोलते हैं इसको, कांगरी में भी मिल जाएंगे अब ये डिजाइन आपको।
इसका क्या प्राइस है?
ये 220 का आपको पूरा सेट मिल जाएगा, कौन सा भी ले लो आप, इसमें 220 का आएगा आपको।
ओके, कौन सा भी ले ले. ओके, 220 में. तर बघा मैत्रिणींनो, 220 रुपयाला तुम्हाला असे हे साचे मिळत आहेत छोट्यापासून मोठ्यापर्यंत. कुकी कटर आहेत आणि खूप चांगल्या क्वालिटीचे आहे. तुम्ही बघू शकता असे दाबल्यावरती असे चेपणारे पण नाही आहेत. 220ला तुम्हाला खूप सारे साईज आहेत आणि खूप सारे आकार आहेत तुम्हाला मिळत आहेत इथे. तसंच तुम्ही यांच्या पाठी बघू शकता मोल्ड आहे ते छोटे छोटे, जे केकवरती फुलांची आणि काही असे ब्युटी प्रॉडक्टची आपण जी डिझाईन बघतो जी लहान मुलांच्या केकसाठी यूज केली जाते सगळ्यात जास्त, म्हणजे बघा युनिकॉर्न वगैरे, हे सगळे साचे इथे तुम्हाला अवेलेबल होतील छोट्यापासून मोठ्यापर्यंत.
ये आपको 20 रुपीज़ का आपको प्लास्टिक का आ जाएगा और ये 100 रुपीज़ का स्टील का आएगा।
तुम्हाला ह्यांच्याकडे केकचे सगळ्या प्रकारचे मोल्ड मिळणार, लहान मोल्ड पासून मोठ्या मोल्ड पर्यंत,
ये बड़े बड़े ये बेकरी में
अल्युमिनियम मोल्ड पासून ते मोठ्या मोठ्या केकच्या मोल्ड पर्यंत. तुम्ही हे पण बघा, बघा फिशच्या आकाराचा मोल्ड आहे आणि ह्या लहान मुलांच्या कारचा आकाराचा मोल्ड आहे. म्हणजेच आपल्या लहान मुलांसाठी तुम्ही जर घरी केक बनवत असाल तर त्या पण मोल्ड तुम्हाला इथे अवेलेबल होतील आणि मोल्ड पण खूप छान आहेत, मला खूप आवडले. तुम्ही बघा, लहान मुलांच्या केकवरती तुम्हाला जर डेकोरेशन करायचं असेल मग त्यांना स्पायडरमॅन आवडू दे नाहीतर बार्बी, तुम्हाला इथे सगळ्या प्रकारचे टॉयज अवेलेबल होतील जे तुम्ही केकवरती डेकोरेट करू शकता आणि त्याने केकची शोभा अजून वाढेल. तुम्ही बघू शकता मस्त मस्त इथे छोटे छोटे टॉयज आहे.
कोई नोजल भी मिल जाएंगे डेकोरेशन के, पूरा सेट में मिल जाएगा। इसमें आपको पाइपिंग बैग रीयूजेबल मिलेंगे, 6 नोजल मिलेगा, एक रोज स्टैंड भी मिल जाएंगे, ये लिफ्टर भी मिल जाएंगे। इसमें ये बड़ी साइज़ के भी नोजल्स मिल जाएंगे। इसमें सारे अलग अलग डिजाइन आ जाएंगे जो यूजेबल नोजल हो जाते हैं इसमें सारे।
केक बनवण्यासाठी सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट असतं ते नोझल, म्हणजे त्यानेच बनते ती डिझाईन केकवरती. तर इथे असं आपल्याला छान असं नोझल मिळणार आहे आणि त्याच्याबरोबर मिळणार पायपिंग बॅग. तर हे आपल्याला फक्त 100 रुपयाला मिळणार आहे. हे तुम्ही घेतलात तर तुम्ही यूज तरी करू शकता केक बनवण्यासाठी घरी आणि बेस्ट आहे हे आणि प्राइस पण खूप रिझनेबल आहे. तसंच आपल्याला जिलेटिन केक वगैरे बनवतात. आता जिलेटिन केकचे तुम्ही व्हिडिओज बघितले असेल, त्याच्यामध्ये ज्या फुलांच्या पाकळ्या बनवतात ना, ते ह्यानेच बनवतात. तुम्ही बघितलात वेगवेगळ्या आकाराचे असे पाकळ्यांचे डिझाईन आहेत, तर ह्याने बनवतात स्पेशल. तुम्ही बघू शकता नोझल डिझाईन पण खूप जबरदस्त आहे. असे छान छान नोझल डिझाईनचे तुम्ही असे फ्लावर्स बनवू शकता आणि फ्लावर तुम्हाला बेस्ट वाटतील मफिन्सवरती, नाहीतर केकवर डिझाईन करायचे असेल तर तुमचा केक असा शोभून दिसणार आहे. पायपिंग बॅग पण ह्यांच्याकडे अवेलेबल आहे, लहान साईज पासून मोठ्या साईज पर्यंत. 80ची 100 पीस, 70चे 100 पीस आणि 100चे 100 पीस असे इथे चांगले क्वालिटी.
साइजेस
हा, आणि साईज पण तुम्हाला मोठी इथे अवेलेबल होईल मोठ्या केकसाठी. फक्त हे बेकरीवाल्यांसाठीच नाहीये, तर हे आपण होम बेकर जे असतात, म्हणजे जे घरी केक बनवतात त्यांच्यासाठी पण बेस्ट आहे. तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये इथे सगळ्या केकच्या वस्तू मिळणार आहेत. तुम्ही ते इझिली अफोर्ड करू शकता आणि आपला व्यवसाय चालू करू शकता. केकवरती लावतो डेकोरेशनसाठी, नेम्स वगैरे लावतो, हॅपी बर्थडे लावतो, ते पण तुम्हाला वेगवेगळ्या आकारामध्ये मिळणार आहे.
ये सब नंबर भी मिल जाएंगे आपको।
हे तर तुम्हाला मिळणार आहे. तसेच तुम्हाला जर नंबर्स घ्यायचे असतील तर नंबर्स पण केकवरती लावायला मिळणार आहे. तुम्ही इथे येऊन बघू शकता. हे इथे नंबर्स असे मिळणार आहेत, क्राऊन मिळणार आहे, लहान मुलांसाठी असे बेबी बॉयचे स्टँड्स मिळणार आहेत. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे बघा न्यू आले आहेत, हे बघा छान आहे.
ग्रे में है बॉक्स वन.
विंग्स आहेत, स्टार आहे.
ग्रे नहीं आएगा, सिल्वर आएगा।
तुम्हाला केकवरती लावण्यासाठी इथे नंबर तर मिळतीलच क्राऊन वाले, पण तुम्हाला स्पेशल असं क्राऊन पण मिळणार आहे जे तुम्ही डिझाईन करू शकता केकवरती. किती छान दिसत आहेत बघा. आपण जे बेकरीमध्ये बघतो जे मूस बनतात ते मूसचे इथे तुम्हाला कप्स पण मिळणार आहे. 3 रुपयापासून स्टार्ट आहे, 3 ते 4 रुपयापर्यंत तुम्हाला या वेगवेगळ्या साईज मध्ये मिळतील.
इसमें brownie, choco lava, red velvet, chocolate और ये वनीला आपको मिल जाएगा। ये रेड वेलवेट ऐसा कंपनी पैक आपको आएगा, 1-1 kg का आपको आएगा।
ओके
इसमें ये वनीला आपको 5-5 kg, 1-1 kg चाहिए तो सब मिल जाएंगे। ये वनीला आपको
ओके, 5 kg में वेनिला ही है सिर्फ अवेलेबल.
वनीला, चॉकलेट सारे मिल जाएंगे, ब्राउनी, रेड वेलवेट सारे आपको 5-5 kg का मिल जाएगा। ये बेकरी वगैरह बल्क में आपको जो बिजनेस स्टार्ट करना चाहता है, ये 5-5 kg आपको मिलेगा।
आपल्या लहान मुला मुलींना जर खुश करायचं असेल आणि त्यांच्यासाठी बनवायचे असेल छोटे कपकेक आणि कुकीज, तर तुम्हाला हे मोल्ड खूप क्यूट आहेत मुलांसाठी. तुम्ही बघा कार आणि बाईक आणि गाडीचे असे मोल्ड आहेत. आणि हे आहेत मुलींसाठी छोटे छोटे बटरफ्लाईजचे मोल्ड जे त्यांना सगळ्यात जास्त आवडतील. म्हणजेच लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना असे आवडतीचे मोल्ड्स पण तुम्हाला इथे मिळणार आहेत. मग कशाला कुठे जा, तुम्हाला यायचंय फक्त AL Bakers मध्ये. तुम्हाला तुमच्या प्रिन्सेसला जर खुश करायचं असेल तर इथे छोट्या आकारामध्ये क्राऊन आहेत आणि मोठ्या आकारात पण क्राऊन आहे, जे तुम्ही केकवरती डेकोर करू शकतात आणि खूप छान वाटणार आहे. बघा, केकवरती जितके लावू तितके कमी आहेत. वेगवेगळ्या आकाराचे आहेत आणि वेगवेगळ्या प्राइसचे आहेत. वाव, हा खूप क्यूट आहे. तुम्ही बघू शकता, छोट्या साईज मध्ये आहे आणि छान आहे. तुम्हाला यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे असे चॉकलेट कंपाऊंड पण मिळणार आहेत, मिल्क, डार्क आणि व्हाईट चॉकलेटमध्ये. आणि तुम्हाला जितके हवे तितक्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला या एका शॉपमध्ये अवेलेबल होणार आहे.
तो ये कलरफुल रेनबो मिल जाएगा। ये
इसका प्राइस क्या है?
50 रुपीज़ का। ये बोतल भी आपको सारे 50 रुपीज़ के आ जाएंगे।
हाँ,
इसमें आपको किलो लोगे तो किलो आपको होलसेल पैक में सस्ता भी मिलेगा आपको। ये किलो किलो पैकेट आएगा जो सस्ता भी पड़ेंगे आपको।
किलो में सस्ता मिलेगा. ओके,
ये सब क्रश भी आ जाएंगे छोटे छोटे, ये होम बेकर्स के लिए। ये क्रश आपको सारे अलग अलग फ्लेवर का मिल जाएगा। स्ट्रॉबेरी है, मैंगो है, पाइनएप्पल है, ऑरेंज है, आपको सारे मिल जाएंगे अलग अलग।
इसका प्राइस क्या है?
ये 60 रुपीज़ का आएगा क्रश आपको, छोटे बोतल
60 रुपीज. कौन सा भी ले ले, 60 रुपीज.
कोई सा भी नहीं। इसमें ब्लूबेरी और रसमलाई आपको अलग प्राइस का आएगा, बाकी आपको 60 रुपीज़ का सारे आएंगे।
ओके, रसमलाई बहुत ही फेमस है.
हाँ, 80 रुपीज़ का आएगा।
इसका क्या प्राइस है? 80 रुपीज का आहे. बघा तुम्ही, रसमलाई क्रश आहे तो 80 रुपयाचा आहे. और ब्लूबेरी
ब्लूबेरी 110 रुपये का है।
स्पॅच्युला बघा तुम्ही, खूप मोठा आहे हा. तुम्ही मोठ्या केकसाठी यूज करू शकता. बेस्ट आहे हा. 200 रुपयाला आहे फक्त आणि खूप कडक पण आहे, म्हणजे तो लवकर तुटणारही नाही, एवढा मजबूत पण आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, ज्यांना 2025 मध्ये आपला छोटा व्यवसाय जरी चालू करायचा असेल, तो पण केकचा, तर वाट कसली बघताय मग? कारण की इकडे तुम्हाला मिळणार आहे केकचे लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळे प्रोडक्ट आणि इवन तुम्हाला प्रीमिक्स सुद्धा एकाच शॉपमध्ये अवेलेबल होणार आहे.
क्या चाहिए भाई?
तर मग तुम्ही वाट बघू नका, लवकरात लवकर या आणि इथूनच आपला एक छोटा व्यवसाय चालू करा. इवन तुम्ही होम बेकर जरी असाल तरी तुम्हाला एकदम रिझनेबल रेटमध्ये इथे प्रोडक्ट मिळणार आहे. तर लवकरात लवकर या.